नमस्कार मंडळी, आज आपण चंदन बट्याची भाजी करणार आहोत. आज त्यासाठी मी एक गड्डी इथं भाजी निसून धुवून घेतली. आता ही कापून शिजायला घालू आपण. याच्यात आता कढईत पाणी ओतून घेऊ आपण. पाणी ओतलंय, गॅस फुल करायचा आता आणि ही भाजी याच्यात टाकायची. आता याच्यामध्ये ही एक वाटी मी ह्याची डाळ घेतली, मटकीची डाळ घेतली ही फुल गॅसवर. आता आपली भाजी 20 मिनिटात शिजून झाली. आता त्याच्यासाठी आपण वाटण तयार करूया. आता मी एवढ्या मिरच्या घेतल्यात हिरव्या, कारण आम्हाला जरा जास्त तिखट लागत. मी एवढा लसूण घेतलाय, एक चमचा जिरी घेतली, एक चमचा मीठ घातलंय. आता आपलं वाटण वाटून झालंय. आता ही थोडी ना आपण अशी पिसून घेऊ जरा उलशी, म्हणजे बारीक होईल. हटून घ्यायची थोडीशी हटून. आता याच्यात हे वाटण टाकून घेऊ आपण. थोडी चरचरीत केली ना तिखट म्हणजे छान लागते. आता ही परत आपण हटून घेऊ. आता याच्यात आपण थोडं पाणी घालून घेऊ. थोडं पाणी घातलंय. आता याच्यात हे परत शेंगदाण्याचा कूट टाकू आपण असं वरून. आता चांगली मिक्स झाली आता ही भाजी. आता ही परत गॅसवर मांडायची. आता आपण हे थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलंय, कारण ह्या पिठामुळे ना भाजी चांगली मिळून येते. आलेलं आहे मी आता. आता ह्या भाजीत ओतून घ्यायचं असं. आता ही उकळी फुटली की छान मिळून येणार आहे मस्त. आता ह्या पळीमध्ये आपण लसूण खोडून टाकलाय. आता ह्याच्यात आपण आता तेल ओतू. आता हे चांगलं लसूण कडून द्यायचं. आता लाल लालसर लसूण झालाय. आता याच्यात मोहरी घालू.
ही अर्धा चमचा जिरे. आता आपली इकडं भाजी उकळून झाली. आता ही फोडणी द्यायची याला. बघा आता छान चरका बसला याला, एकदम मस्त भाजीचा वास सुटलाय छान. काय वास सुटलाय भाजीचा, एकदम सुंदर चंदन बट्याची भाजी अशा प्रकारे करायची. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही भाजी नक्की अशा पद्धतीने एकदा करून बघा.